मंत्री महोदया यांच्या हस्ते या ठिकाणी बोलणार कार्यक्रम होत आहे तर आपण सर्वांनी जागा म्हणायचं माननीय पत्रकार महोदयांना आहे आपण आपल्या पोलीस अधिक्षक श्री निषाण सिंह या ठिकाणी उपनिरीक्षक श्री दत्तर पोलीस स्टेशन गझिराबाद हे सूचना धन्यवाद आणि पोलीस उपनिरीक्षक संतोष पाटील याच्याबरोबर आपल्या सर्वांना मार्गवंदना

महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या शासना दिवस आज साजरा केला जात आहे त्यासोबत आज आंतरराष्ट्रीय कामगार दिवस साजरा केला जात आहे आता भारत देशात महाराष्ट्र पळवण्यासाठी त्यांनी घाम काढला आहे हे राज्यभरचे केले आहे त्या श्रमिकांना कामगारांना पिढ्यापासून करतो आणि शुभेच्छा देतो ठिकाणी सर्व सैनिक सैनिक त्यांचे परिवार परिवारात लोकप्रतिनिधी पत्रकार तसेच जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा नुकत्याच हा जे जम्मू काश्मीर येथील बेळगाव येथील

प्रशासनाने मराठा विभागातील पहिल्या क्रमांक मिळून आघाडी घेतली आहे या कामाची दखल क्वालिटी आहे अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो प्रशासकीय सुधारणा करण्यात यांचे कार्यालय ई ऑफिस करण्यात आले आहे जनक